सरकारने लाडक्या बहिणींची व शेतकऱ्यांची फसवणूक केली, आमदार सिद्धार्थ खरात यांची सत्ताधाऱ्यांवर टीका. निवडणूक काळात महायुतीने जनतेला मोठमोठे आश्वासन दिले, प्रलोभनाला बळी पाडले. आता मात्र महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेला कात्री लावण्याचे काम सुरू केले आहे. लाडक्या बहिणीला एक प्रकारचे आमिष देऊन लाडक्या बहिणीची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर भोळ्या भाबड्या शेतकरी राजांची या महायुती सरकारने फसवणूक केली आहे, अशी टीका यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी महायुती सरकारवर केली.
साहेब, अधिवेशन का अधिवेशन काळामध्ये विधान जे प्रश्न उपस्थित व्हायचे होते, खरंच ते उपस्थित आहेत का?
पाहूया आणखी काय म्हटले आमदार सिद्धार्थ खरात.
शेतकऱ्यांचे कर्जमाफी ही महत्वाचा मुद्दा होता, मात्र महाराष्ट्र हा औरंगजेबच्या कबरकडे गेला, आणखी महत्वाचे विषय सोडून भरडला गेला नाही का असं वाटतं?
खर तर या महायुती सरकारने निवडणूक काळामध्ये ज्या काही घोषणा केल्या त्या सगळ्या मतदारांना भ्रमित करण्यासाठी केलेल्या आहे. लाडकी बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, अशा प्रकारच्या घोषणा होत्या. त्या शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांची मतं घेण्यासाठी त्या घोषणा होत्या. आणि आता सरकार कशाही पद्धतीनं सरकार आणायचं ठरवून काय वाटेल ते करायचं, पण सरकार आणायचंय आणि त्यासाठी काय वाटेल ते बोलायचं म्हणून ते बोलले आणि त्याचा अल्टिमेटली परिणाम जो आहे तो मतदारावर झाला. आज सरकार स्थापन झालेलं आहे, परंतु या घोषणापासून, या दोन्ही घोषणापासून त्यांनी पळ काढलेला आहे. आपल्याला आठवत असेल, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी पहिल्याच अधिवेशनामध्ये ही दोन लाखाचं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. मग यांना काय अडचण होती? यांनी सर यांनी सगळ्या मतदारांना खोटं बोललेलं आहे आणि खोटं बोलून त्यांनी ही सत्ता हस्तगत केलेली आहे. ही याचा जबाब आहे ती सर्वसामान्य लोक विचारल्याशिवाय राहणार नाही. सगळीकडे असंतोषाचं वातावरण वातावरण आहे आणि विशेषतः शेतकरी वर्ग या सरकारविरुद्ध संतापात आहे.
शेतकऱ्याची फसवणूक झाली असं वाटतं का?
बिलकुल शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक केली आहे शासनाने.
राज ठाकरे म्हणतात की लाडकी बहीण सुद्धा बंद होणार आहे, काय सांगता?
नाही, आता असं आहे की लाडकी बहीण केली, वाजत गाजत आणली खरी, परंतु आता ती लाडकी बहिणीची जी काही जो काही भार शासनाच्या तिजोरीवर पडतो त्यामुळं त्यांची मोठी शासनाची कसरत होते. आणि म्हणून हळूहळू एखाद्या घरामध्ये चार चाकी आहे का, त्या घरामध्ये कोणी नोकरदार आहे का, त्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे का, अशा काही क्वेरीज बघायला त्यांनी सुरुवात क्वेरीज करायला सुरुवात केली. आणि त्यातून हळूहळू जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांचा हतोत्साह करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ही योजना, या योजनेला कात्री लावण्याचं काम मात्र सुरू आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
लाडक्या बहिणीचं फक्त मतासाठीच
निश्चित निश्चित फक्त आमिष देऊन एक प्रकारचं, याला बोलायला हरकत नाही, पण एक एक मतदारांना लाच देण्याचाच हा एक प्रकार आहे. राजकीय आमिष देण्याचा, लाच देण्याचा जो प्रकार आहे त्या महायुतीच्या लोकांनी केलेला आहे. सरकार मिळ आणण्यासाठी काय वाटेल ते करणे याचं राजकीय त्याला नैतिक म्हणतो ना, राजकीय नैतिकता लागते, ती नैतिकता गमावून बसलेलं हे सरकार आहे.